वसईतील देवाळे स्थित श्री शरद चौधरी श्री शरद चौधरी यांची शरदाचे चांदणे आणि शोध जीवनाचा निसर्गाचा या पुस्तकात मानवी व पशुपक्षी निसर्गात घडणाऱ्या अनेक गोष्टींचा त्यांनी मागोवा घेतला आहे. त्यांना अनेक कविता लेखांचे लेखन करण्यात खूप स्वारस्य आहे. त्यांनी भारत दर्शन, युरोप दर्शन व अमेरिका दर्शन सपत्नीक केले आहे. अनेक दिवाळी अंक, मासिके, स्मरणिका यातून त्यांचे लेखन प्रसिद्ध झाले आहे. नंदादीप त्रैमासिकात ते सतत कथा आणि कविता लेखन करतात. त्यांच्या साहित्यात सुंदर जीवनातील अनेक घडामोडींचा उहापोह त्यांनी केला आहे. आज Sarvad स्टार उत्कृष्ट साहित्यिक पुरस्कारांनी आपणास सन्मानित करताना आम्हास खूप आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.